घरात लपून बसले होते त्या टायमी हे सगळे लोक बाहेर लोकांचा जीव वाचवा आले.
आणि सगळे लोक जीव वाचवला सर.
मग ह्यांना पालिकाने परमनंट करून घेतलं पाहिजे.
पीपीई किटमध्ये बारा तास काम केलं सर. आठ तासाचं बोललेत ना, बारा तास काम घेतले.
हा
बारा बारा तास ड्युटी केली सर आम्ही.
हा
कारण त्यावेळेस इथं कोणीही नव्हतं, नर्सेसचा स्टाफ नव्हता, बिलकुल कमी होता.
नाही नाही, आता ही मागणी करायची. आता ज्या टायमी लोक सगळे झोपत, आमदार खासदार बी आत घराच्या बाहेर नव्हते, ते ह्यांनी जे रात्रंदिवस स्वतः जीव धोक्यात टाकून बाहेर आले, तर ह्यांना का परमनंट करून घेत नाही?
आणि आम्ही बाहेर
काम झालं की हाकलून देत आहे.
हाकलून दिले.
हा, हे चालणार नाही त्यासाठी.
आता सुद्धा सर दुसऱ्या मुली आहेत ना, तर त्या जी एन एम वाल्या त्यांना भेटल्या म्हणून त्यांनी काय केलं, त्यांना ठेवलं आणि ह्यांना काढून टाकलं.
नाही नाही, आपण करू ना त्याचं काय करायचं.
इथं दोन झालेले आहे सर.
हा
बेस्ट सर्व्हिसेस एक आहे आणि ते दुसरं लक्ष्मी व्यंकय्या नाही का, ते सागर तरडे ते लक्ष्मी व्यंकय्या आणि ते बेस्ट सर्व्हिसेस आहे ते सिंग सरांचं आहे.
हा हा अच्छा
त्या सिंग सरांनी जे लावलेले आहेत ना ते रेग्युलरमध्ये आहेत. त्यांनी नववी पासवाले आहेत त्यांना सुद्धा त्यांनी वीस वीस हजार रुपये देऊन रेग्युलरमध्ये ठेवले. आणि ह्यांचं एज्युकेशन बी चांगलं आहे, ग्रॅज्युएट मुली आहेत सगळ्या, त्यांच्याकडे सर्टिफिकेट आहे शासन मान्य सगळं नर्सिंगचं, तरी ह्यांना बाहेर काढलं कारण हे बेस्ट सर याच्याकडून आलेलं आहे बीव्हीजीकडून, म्हणून प्रॉब्लेम हा चालू आहे सर.
अच्छा.
बाकी ह्यांना काढण्याचं कारणच नाही आहे. क्वालिफिकेट आहे सर, सगळ्या क्वालिफिकेशनवाल्या मुली आहेत, सगळ्यांकडे सर्टिफिकेट आहे.
सगळ्यांकडे सर्टिफिकेट आहे. काय नाव आपलं?
माझं सिंधू वासमार आहे सर, माझ्या थ्रू आल्या सगळ्या
अच्छा अच्छा. कोविड सेंटर केव्हापासून? आता चार महिने सहा महिने झाले.
मुली आहे कोविडचं त्यानं मग त्याच्याकडून सागर तरडेकडून इथे जे आहेत महाराज कोण आहेत सिंग सर वगैरे, त्यांनी घेतलं म्हणे कॉन्ट्रॅक्ट.
हा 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 अच्छा.
आता ह्या दोघांच्या मधात ह्या सगळ्या मुलींचं मरण व्हायला ना,
आपलं सागर तरडेपासून काय लिखाय फाडाय झालती का?
त्यांनी अपॉइंटमेंट लेटर दिलं ना सर मुलींचे सगळे, की तीन महिन्याचं कॉन्ट्रॅक्ट असणार आहे आणि सॅलरी टाकलेली नाही आहे सर त्याच्यामध्ये, आणि त्याची सिग्नेचर आहे, मुलींची सिग्नेचर घेतली आहे त्यांनी, अपॉइंटमेंट सगळ्या मुलींना दिलं.
काय म्हणून? हा. अच्छा अच्छा. हा हा अच्छा.
मी म्हटलं सर तुम्ही तर अकरा महिन्याचं बोलल्या होत्या आम्हाला आणि तीन महिन्याचं नाही मॅडम, हे आहे अडीच वर्षाचं, पण आपल्याला काय करावं लागतं तीन तीन महिन्याला रिन्युअल करावं लागतं असं त्यांनी म्हटले.
हा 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 हा. नाही, ॲक्च्युली याची सगळी माहिती काढली मी. हे सहा महिन्यासाठी हे कोविड सेंटर हे काय लो हे आजारपण असं आल्यामुळं सहा महिन्यासाठी केलेलं. आणि ते सागर जे आहे ते सागरपासून आपली फसवणूक ॲक्च्युली झालेली.
हां झाले सर.
मी यांच्या संगट बी बोललो, यांच्या संगट बी बोललो, म्हणलं तो यांच्या लोक सॉल्व झालं पाहिजे. तो काँग्रेसवाला आला.
कसं आहे सर, आता हे बीजेपी पार्टी म्हणा की मनसे पार्टी म्हणा, ह्यांच्यामध्ये त्यांचं सर्व आवाज व्हायला ना, आमचं काहीच होईना झालं ना सर.
मी काय बोलतो, आता हे लोक जे आहेत हे आता क- कसे आले तुम्ही?
नाही आता त्यांनी काय करणार, त्यांच्या अकाउंटमध्ये सॅलरी टाकणार. आम्हाला काय म्हणणं होतं की आम्हाला आहे ना अकरा महिन्याचं म्हटलं जाऊ दे, अकरा महिन्याचं नाही तर नाही, तीन तीन महिने तर पोरीला जॉब करू द्या. आज आता पोर घरी जातील इथून, तर त्यांना सर घरी गेल्यानंतर चौदा दिवस क्वारंटाईन ठेवल्याशिवाय त्या घरात सुद्धा येऊ देत नाही.
हा. नाही ताई, माझं असं म्हणणं आहे, आता हे सगळे आता बारके बारके सगळे आले, लांबून लांबून आले, विदर्भ, बीड जिल्हा, मराठवाड्याचे, बीड जिल्ह्याचे कोण आहे?
हां हो
अच्छा. आणि अकोला?
सगळे अकोल्यामधून.
अच्छा, अकोल्यामध्ये माझी युनियन आहे मोठी, पूर्ण पूर्ण टँकर डिझेलच्या गाड्या माझ्याच चालतात अकोल्यामध्ये.
तुम्ही काय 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 काळजी करू नका. आपण एक काम करू. आता जे काय आपली मागणी ते आता शासनाने जे पालिकाने पालिकाने जबाबदारी घेतली पाहिजे.
हो.
हे पालिकाने पूर्ण बांधलेलं आहे. आता सागर कोण आहे? सागरपासून आपली फसवणूक झालेली आहे. सागर कोण आहे कोण आम्हाला काही घेणं देणं नाही. आमचे आम्हाला पेमेंट द्या आणि आमचं आम्हाला घरी जाऊन द्या. आणि ठेवायचं असेल तर आम्हाला लेखी स्वरूपात ठेवा, ही आपली मागणी आहे.
हां, आणि जितके दिवस जर केलेलं आहे ना मुलींना, याच्यावर ॲटलिस्ट त्यांना दुसरीकडे जॉब तर भेटेल.
हम्म.
कोविड केअर सेंटरला यांनी जॉब केला म्हणून आम्हाला एक प्रमाणपत्र द्या. आम्हाला तर आमची मागणी काहीच नाही. आणि आमचं जेवढे दिवस केले तेवढी सॅलरी. इतके दिवस सर मुली दीड दीड महिन्यापासून इथं आहेत. दीड महिना जॉब केलेला आहे त्यांनी. एक महिना कोणी केलेला आहे, कोणी दीड महिना केलेले आहे, कोणाचे वीस दिवस कंप्लीट झालेले आहेत. त्यानंतर ह्यांना म्हणतात की तुमची आता गरज नाही, तुम्ही आता जॉबला येऊ नका.
हे सागर ऐका ना, तुम्ही जे माणूस होता सागर जे आहे, ॲक्च्युली सागर जे आहे हे एजंट आहे.
आणि दोन दोन हजार रुपये दिलेत सर अकाउंटमध्ये. हो सर, एजंट आहे.
आणि तो आपली चुकी काय झाली, तुम्ही डायरेक्ट जे आहे पालिकाच्या माणसांना वगैरे भेटलं असतं ज्यांचं आहे.
आम्हाला काय माहीत सर.
आणि हे सागर तडगे तरडेपासून हे हे झालेले आहे आणि ते एजंटगिरी करून यांनी तुम्हाला काय माहिती दिली आणि तिथं काय माहिती त्याला माहिती आहे, त्यापाशी काय लेखी स्वरूपात बी नाही. माहिती काढलं तुझ्यापाशी काय लेखी स्वरूपात, त्यापाशी लेखी स्वरूपात बी नाही. इतक्या लांबून लोक बोलवायला संबंध कशाला बोलवलं?
डीव्हीजी कंपनी थ्रू त्यानं घेतलेलं होतं सर अगोदर.
हां.
नंतर मग त्याच्याकडून इथले दुसरे कोण आहे सिंग सर वगैरे त्यांनी घेतलेत म्हणून.
आता पण त्यांच्याच खात्यात ट्रान्सफर करणार आहेत.
आता ते सिंग सर काय म्हणायचं, इथं त्यांचं चालतंय सगळं, तर त्यांनी म्हणायचं तुमचं आम्ही काहीच नाही, आम्ही सागरशी बोललेले, त्यांनी तुमचे पैसे घेऊन गेले, पर कॅन्डिडेट आम्ही फक्त पाच हजार रुपये देणार.
अच्छा.
विचार करा, सहा सहा हजार सात सात हजार त्या मुलींना घर गावाकडून इथपर्यंत येण्यासाठी लागले, गाड्या करू करू आलेत. कारण की हे कोविडमध्ये जॉब लागायला, महानगरपालिकामध्ये जॉब लागायला, कॉन्ट्रॅक्ट बेसवर अकरा महिन्याचा आहे, तीस हजार रुपये सॅलरी, ह्या याच्या विचारानं त्यांनी पैसा खर्च करून आले. आणि आज त्यांच्या अकाउंटमध्ये इतके दिवस राहून दोन हजार रुपये टाकतात. विचार करण्याची गोष्ट आहे सर.
तर आपण हे येतं आहे का आपलं?